लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
स्वयंपाकच्या गॅसचा भडका, फ्रीजसह इतर वस्तू जळून खाक. गंगाखेड शहरातील राजेंद्रपेठ गल्लीतील घटना. गंगाखेड शहरातील राजेंद्रपेठ गल्लीतील एका घरात स्वयंपाकाचा गॅस सुरू करताना आगीचा भडका उडाल्याने फ्रीजसह इतर वस्तू जळून खाक झाल्याने अंदाजे पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालं. नगर परिषदेच्या अग्निशामक दलातील जवानांनी सदरील आग त्वरित आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला. ही घटना दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. शहरातील छत्रपती शिवाजी चौक परिसरातील राजेंद्र पेठ गल्लीतील खेडकर वृद्ध दाम्पत्य राहतात. नंदकुमार खेडकर यांच्या पत्नीने स्वयंपाक करण्यासाठी सिलेंडर गॅस पेटवला. दरम्यान सिलेंडर गॅसने पेट घेतला. यावेळी अग्निशामक दलाचे जवान रामविलास खंडेलवार हे त्याच गल्लीत राहतात. त्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. एबीसी फवारा घेऊन सदरील आग आटोक्यात आणली. ही आग घरातील फ्रीज, मोबाईल, टीव्हीला आग लागल्याने त्वरित घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान पोहोचले. त्यांनी घरातील आग आटोक्यात आणली. अग्निशामक दलातील जवानांनी दाखवलेल्या जलद कृतीने पुढील मोठा अनर्थ टळला. यात घरातील अंदाजे पन्नास हजाराच्या वस्तू जळाल्याने नुकसान झालं. नगर परिषद अग्निशामक दलाचे रामविलास खंडेलवार, श्याम जगतकर, श्रीकांत साळवे, अभिजित साळवे, सूरज खंडेलवार आदींनी आग आटोक्यात आणली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.